श्री शिवगुरु हर हर महादेव. मी शांभवी शिवगुरु कृपा या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण एकदम खूप छान अशी शेवयाची खीर बनवणार आहोत. तर शेवयाची खीर तर सगळ्यांनाच आवडते बरं का, पण ते फाटू नये म्हणून तुम्हाला काही टिप्स पण सांगणार आहेत मी, ती आपण बघूया. चला, तिकडे आपण दुसऱ्या गॅसवर दूध गरम करायला ठेवले आणि ह्या गॅसवर आपण आता छानशी शेवयाचं परतून घेऊयात. जास्त पण काळा होऊ द्यायचा नाही बरं का, सोनेरी कलर येईपर्यंतच राहू द्यायच्या. छान आता आपण थोडंसं त्यात तूप टाकून घेऊयात. छान अशी भाजले की येते. शेवयाचा कलर बघा बरं कसा होता ना, आता किती सुंदर असं दिसतोय. आता आपण ह्यात दूध वतून घेऊयात. आता आपण ह्यात दूध टाकून घेतलेलं आहे आणि आता ना आपण ह्यात मसाला टाकून घेऊयात, त्याने खूप खीर छान लागेल. आता आपण मसालाही टाकून घेतलेला आहे. कसं शिजवून घेऊ आता आपण ह्याला. पण ह्यात मसाला टाकल्यामुळं इलायची वगैरे काय टाकायची जरूरतच नाही. शिजलेले आहेत. आपली खीर आता बनवून झालेली आहे. तर चला आपण ह्यात आता साखर टाकून घेऊयात. तर मित्रांनो, डायरेक्ट टाकायची नाही बरं का साखर. पहिल्यांदा एका वाटीत गरम दूध घ्यायचं आणि मग त्यात साखर टाकून घ्यायची आणि मग खीरीमध्ये साखर टाकायची. आणि खीरमध्ये साखर टाक टाकल्यानंतर एकदम गोड अशी खीर लागते आणि खूप छान दिसत आहे. बघा बरं खीर खूप सुंदर अशी खीर दिसत आहे. मला तर शेवयाची खीर खूपच आवडते. साखर टाकल्यानंतर गॅस आणखीनही चालू आहे बरं का, अगदी बारीक असं. तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये की खीर आपली फाटलेली नाहीये, एकदम छान असे दिसत आहे. बघ, आपली खीर आता शिजून झालेली आहे आणि आता आपण ती खीर शिजली आणि आता आपण त्यात दोन चमचा तूप घालून घेऊयात. खीरीचा रंग असं वेगळाच दिसतोय ना, बघा ना किती छान दिसतोय. बघू शकता आपली खीर जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही, खूप छान अशी मीडियम मध्ये आपली खीर आहे. आता आपण ह्यात आपण आता वाटीत वतून घेऊयात.
आता आपण त्याचा स्वाद बघ. चला मित्रांनो, तर आता आपण या खीरीची चव बघूयात. किती गोड आणि मस्त ही खीर आहे. खीर खूपच मस्त झालेली आहे आणि मसालाही ह्यात खूप छान असं मिसळलेला आहे. तर तुम्ही पण ही एकदा खीर अशी ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि जर ही खीर तुम्हाला आवडली असेल तर लाईक लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.